विनोद कोरोनेचा मदतीचा हात, ग्रामस्थ लोकप्रतिनिधींनी दिला प्रतिसाद. मराठवाडा परिसरात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालंय. या परिसरातील शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी जीवनावश्यक वस्तूंची मदतीचे आवाहन बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनोद कोराणे यांनी तारदाळ, खोतवाडी, कोरोची व इचलकरंजी परिसरातील नागरिकांना केले होते. या आव्हानाला प्रतिसाद देत अनेक नागरिकांनी व लोकप्रतिनिधींनी मराठवाडा परिसरात शेतकऱ्यांना जीवनावश्यक वस्तूंची मदत मोठ्या प्रमाणात जमा झाली होती. हा सर्व साठा शनिवारी सायंकाळी मराठवाड्याकडे रवाना करण्यात आला. यावेळी या वाहनाचे पूजन आमदार राहुल आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, प्रसाद खोबरे, अंजना शिंदे, विशाल कुंभार, भीमराव बन्ने, प्रभाकर मांडे, योगेश डफळे, अर्जुन माने, अनिल कुंभार, सुनील सांगले, विश्वनाथ मांजरे, दत्ता तेलवे, सुनील पाटील, योगेश पाटील, दगडू खोचरे यांच्यासह तारदाळ, खोतवाडी परिसरातील लोकप्रतिनिधी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.